नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं ज्योतिष किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम देशी स्टाईल पास्ता, म्हणजे इंडियन टच असलेला मसालेदार आणि जबरदस्त चवदार पास्ता. मी तुम्हाला आज सांगणार आहे की हा पास्ता घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. सगळ्यात आधी आपण पास्ता चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा तेल टाकून वाफाळून घेणार आहोत. पास्ता बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेले आहे, डिस्क्रिप्शन नक्की वाचा. सर्वप्रथम कढई गरम करून त्यात थोडं तेल टाका. तेल गरम होईपर्यंत वाट बघा. त्यात नंतर जिरे मोहरीचा तडका द्या. त्यात कढीपत्ता टाका. कढीपत्ता टाकल्यानंतर त्यात मिरच्या ॲड करा. आता कांदा टाका आणि तो सोनेरी रंगाचा होईपर्यंत परता. कांदा परतला त्यानंतर मग त्यात टोमॅटो आणि शिमला मिरची घालून सगळं मिक्स करा. स्मिथ अँड जोन्स पास्ता मसाल्यामध्ये ऑलरेडी सगळे इन्ग्रेडियंट्स आहे, तर तुम्हाला त्यात आणखी काही टाकायची गरज नाही आहे, पण चवीनुसार तुम्ही तिखट, हळद वगैरे टाकू शकता आणि मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. मला मॅगी आवडते त्यामुळे मी मॅगी मसाला ॲड करत असते. एक चमचा लाल तिखट ॲड करा. मसाला छान परतला तर त्यात थोडंसं पाणी टाका, म्हणजे सॉससारखं टेक्स्चर येईल. आता त्यात उकडलेला पास्ता घाला आणि हलक्या हाताने सगळं एकत्र मिक्स करून घ्या. चवीनुसार त्यात थोडेसे मीठ घाला. वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि झाकून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ज्योतिष किचनला. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा पास्ता कसा झाला आणि पुढचा कोणता पदार्थ पाहायचा.